कसारे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी पूजा गोरक्ष नाईक यांची बिनविरोध निवड. संगमनेर तालुक्यातील प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या कसारे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी पूजा गोरक्षनाथ नाईक यांची निवड करण्यात आली. मावळते उपसरपंच सविता कारले यांनी आवर्तन पद्धतीनुसार राजीनामा दिल्याने त्यांच्या रिक्त जागी उपसरपंच पदाच्या निवडीसाठी शनिवार दिनांक नऊ रोजी दुपारी अकरा वाजता ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच व ग्रामसेवक यांच्या अध्यक्षतेखाली सदस्यांची बैठक बोलवण्यात आली. यावेळी उपसरपंच पदासाठी पूजा गोरक्ष नाईक यांचा निर्धारित वेळेत एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने नाईक यांची सर्वानुमते बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. त्यांना सूचक म्हणून वनिता कृष्णाजी कारले यांनी स्वाक्षरी केली. फटाक्यांच्या आतषबाजीत पूजा नाईक यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी गोरक्ष नाईक, बाळासाहेब नाईक, गणपत कारले, शिवाजीराव कोल्हे, दामू जोंधळे, शिवाजी कारले, गायकवाड वाल्मिक, संदीप कारले, चेअरमन इंद्रभान गाडे, शामराव नाईक, राजू नाईक, सुनील नाईक, चंदू कारले, विश्वनाथ कारले, भाऊसाहेब सोनवणे, नवनाथ कारले, बाळासाहेब गाडे, दशरथ बोरकर, ऋषी गांडोळे, वाल्मिक गाडे, अविनाश बोरकर आदी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. पूजा गोरक्ष नाईक यांची उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल राज्याचे लोकनेते बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित तांबे, जिल्हा परिषद सदस्य महेंद्र शेठ गोडगे यांनी अभिनंदन केले. या निवडीचे नाईक यांचे कसारे गावातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.